नमस्कार छोट्या दोस्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या कार्यक्रमात सावीसाठी गोष्टी. आज आपण एक फार खास गोष्ट ऐकणार आहोत. नाव आहे लांडगा आणि कोकरू. तयार आहात ना? चला तर मग सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे एका लांडग्याची आणि एका गोड निरागस कोकराची. एके दिवशी एक कोकरू आपल्या मेंढपाळाच्या कळपापासून थोडं दूर भटकत गेलं.
आणि अगदी तिथेच एक भुकेला लांडगा त्याला दिसला. पण हा लांडगा थोडा चलाख होता. तो म्हणाला,
ए कोकरू, तुला आठवतंय का गेल्या वर्षी तू मला खूप अपमान केलास?
माफ करा साहेब, पण मी तर गेल्या वर्षी जन्मलोच नव्हतो.
पण तरी तू माझ्या कुरणात चरायला आलायस.
नाही हो, मी तर अजून गवत चाकलेलंच नाही. आईचं दूध पितोय अजून.
तरी तरी तू माझ्या विहिरीतलं पाणी प्यायलास.
नाही ना हो, मी अजून पाणी प्यायलंच नाही. फक्त आईचं दूध पित आहे. लांडग्याला हे सगळं ऐकून अजिबात समाधान वाटलं नाही, कारण त्याला खरं सांगायचं तर काही कारण हवंच नव्हतं. त्याला फक्त कोकरू खायचं होतं. म्हणून शेवटी लांडग्यानं कोकरूला गट्टम केलं आणि जाताना म्हणाला,
माझं कारण पडलं फोल, पण भूक मात्र आहेच ना, काहीतरी तरी खाल्लंच पाहिजे.
या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं माहितीये?
हो, या गोष्टीचं सार आहे, जो दुष्ट असतो तो चुकीचं कारण शोधूनही इतरांना त्रास देतो.
खरंय. आपण कधीच अशा लांडग्यासारखं वागायला नको. न्याय, प्रेम आणि चांगलं वर्तन हेच आपले खरे गुण.
म्हणूनच कुणावरही अन्याय न करता सगळ्यांशी नीट वागा, हसत रहा, शिकत रहा.
चला तर आजच्या गोष्टीत इथंच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन गोष्टीसह, सावीसाठी गोष्टी या आपल्या खास मालिकेतील. तोपर्यंत बाय बाय.
आणि गोड गोड स्वप्न पहा.